अहो, दिसत नाही का तुला? पायावर मारून राहिली, एका लाथीनं तिकडंच पळील.
अहो, मी पोछा मारून राहिली, समजून नाही राहिलं का तुम्हाला?
पायावर मारता?
घे ना.
पायावर मारता का पोचा?
पायावर मारता काय?
आता येत नाही का तुला का पायावर घे म्हणून?
बडबड बडबड करत राहते.
आता येत नाही का तुला?
किती बडबड नका लावू मा मागा. नुसतं मोबाईल मोबाईल पाहत राहता. तुम्हाला दिसत नाही का मी काम करून राहिली होती म्हणून? जास्त कधी बडबड केली तर चालली जाईल मी घराच्या बाहेर.
आता मग कोणाची वाट पाहतं जाय. 30 रुपये किलो गहू आहे, कोणी नाही पोसत, जाय. आता चुप बस, मला फोन येऊन आला. जाय कुठं जात होता. हो, येऊन राहिले का तुम्ही? हा, या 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 या, घरी जाऊ मी, या.
पप्पा, कोण येत आहे आपल्या घरी?
तुले पाहायला पाहुणे येत आहे. एकदम सुंदर पोरगा पाहिला, ते खूप खुश ठेवील.
असं का बाबा?
डोळ्यातनी कधीही आसू येऊ देणार नाही.
पप्पा, आप्पाजीनं पण हाच विचार करून मम्मीचा हात तुमच्या हातात दिला असेल ना? मग काऊन तुम्ही मम्मी सोबत नेहमी भांडत असता आणि नेहमी तिला रडवता, तिच्या डोळ्यात आसू आणता? मग तुम्ही चांगले व्यक्ती नाही आहात का?
बेटा, बरोबर बोलली तू. त्याच्यानंतर मी कधीच तुझ्या मम्मी संग भांडण करणार नाही.